Audio Jungle.
Harsh Kiran news बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तीन जुलै दोन हजार चोवीस सामाजिक कार्यकर्त्या विद्या सोनवणे आणि गुलाबबाई गायकवाड यांच्या जन्मदिवसाचे निमित्त पंचशील नगर पडघा येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. सामाजिक कार्यकर्त्या विद्या सोनवणे यांनी जन्मदिवसाच्या निमित्त गरीब गरजू आदिवासी पाडा जिल्हा परिषद शाळा बोरिवली येथील विद्यार्थ्यांसमवेत आपला वाढदिवस साजरा करून झाडांसह शैक्षणिक साहित्याचे केले वाटप. दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस पंचशील नगर पडघा येथील पर्यावरणप्रेमी सामाजिक कार्यकर्त्या, भारतीय बौद्ध महासभा भिवंडी तालुका सचिव, नॅशनल ह्युमन राईट मानवाधिकार भिवंडी तालुका सचिव तसेच वनश्री पर्यावरण सामाजिक संस्था ठाणे जिल्हा उपाध्यक्ष विद्या सोनवणे आणि गुलाबबाई गायकवाड यांचा जन्मदिवस भारतीय बौद्ध महासभा पंचशील नगर पडघा येथील कार्यालयात संस्थेचे पदाधिकारी आणि पडघा ग्रामपंचायत सरपंच प्रभावती जाधव, पोलीस पाटील अनिता जाधव, भारतीय बौद्ध महासभेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष रमेश जाधव, भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा सचिव चंद्रकांत कांबळे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा कोषाध्यक्ष शरद जाधव, वनश्री पर्यावरण सामाजिक संस्था ठाणे जिल्हा अध्यक्ष किरणकुमार थोरात, वनश्री पर्यावरण सामाजिक संस्था शहापूर तालुका सचिव विजयालक्ष्मी मुरगण यांच्या उपस्थितीत पंचशील नगर रोड साईडला पर्यावरणाचा समतोल राखणारी झाडांची लागवड करून सामाजिक कार्यकर्त्या विद्या सोनवणे आणि गुलाबबाई गायकवाड यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या विद्या सोनवणे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत बोरिवली येथील आदिवासी पाडा जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसमवेतही आपला जन्मदिवसाचा केक कापून पर्यावरणाचे महत्त्व काय आहे, त्यासाठी आपल्याला झाडे का लावली पाहिजेत, झाडांपासून सावली मिळते, तसेच पर्यावरणाचे समतोल राखले जाते आणि ऑक्सिजन मिळते, अशा पद्धतीने आपला मनोगताद्वारे विद्यार्थ्यांना पटवून दिले.
खड्डा चांगला व्यवस्थित करून आणि लावायची आहेत तुम्हाला, ठीक आहे. आणि आता पावसाळा आहे तर पाणी मिळेल त्यांना, मग उन्हाळ्यामध्ये जी
तसेच प्रत्येक विद्यार्थ्याला एक झाड देऊन शैक्षणिक साहित्य वाटप करून अतिशय आनंदमय वातावरणात वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक प्रकाश गणपत सोनवणे, भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा अध्यक्ष रमेश जाधव, ठाणे जिल्हा सचिव चंद्रकांत कांबळे, जिल्हा कोषाध्यक्ष शरद जाधव, वनश्री पर्यावरण सामाजिक संस्था शहापूर तालुका सचिव विजयलक्ष्मी मुरगण इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
चला. एक दोन एक दोन तीन झाले.
राम रे.
झालं.